लगेच Great Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
दादाजी नमस्कार. तुम्ही तुमच्या मनामधला आणि डोक्यामधला जो काही गैरसमज आहे म्हशीबद्दल तो पूर्णपणे काढून टाका. कारण मी स्वतः या दुधाच्या व्यवसायामध्ये मी स्वतः म्हणजे स्वतः काम करतो आणि काम करत काम करत ह्यात 19-20 वर्षाचा माझा आलेला अनुभव की म्हशीच्या गोठ्यामध्ये बहुतेक शेतकरी असमाधानी आहेत. म्हणजे जनावराचा माज येत नाही, गाब जात नाहीत, गाभण राहत नाही, भाकड काळ मोठा आहे, साफ चुकीचा आहे. तुमच्या गोट्यातलं जनावर ज्यावेळेला वासरू बाहेर टाकतं, म्हणजे एखाद्या पिलाला जन्म घालतं, वासराला जन्म घालतं, त्यावेळेला बाहेर पडलेलं वासरू हे ज्या तारखेला बाहेर पडलं त्या तारखेपासून 30 दिवसाच्या पुढं जनावर माझावर आलं पाहिजे, ह्या प्रयत्नात मालक असायला पाहिजे. म्हणजे व्याल्या व्याल्या 15 दिवसानंतर तिची गर्भपिशवीची चाचपणी करून घेणे, चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवून घेणे, त्या गर्भपिशवीमध्ये औषध सोडणे, गर्भाशय पिशवी साफसफाई करून त्या जनावराच्या गर्भाशयामध्ये जनावर माझावर आल्यानंतर ते एक चांगल्या सिमेंटची कांडी टाकणं किंवा सगळ्यात महत्त्वाचं ते ब्रिडिंगमध्ये तुम्ही काम करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 100 दिवसामध्ये ती गाभण गेली पाहिजे. आणि 100 दिवसाच्या आत जर ती गाभण राहिली, प्रेग्नंट राहिली, तर तुम्हाला 12 ते 14 महिन्याच्या दरम्यान एक वासरू मिळेल. म्हणजे एक वेत एक वर्षाला मिळतं जी संकल्पना आहे तर ती तुम्हाला मिळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, गाई, म्हशी आणि गाई लवकरात लवकर भरवल्यानंतर फायदा काय होतो, ते जनावर सातत्यानं दूध देतं, ते दुधाची लेवल कमी होत नाही आणि 8-8 महिन्यापर्यंत दूध देतात. आता माझ्या म्हशीमधला जर अनुभव सांगायचा झालं तर म्हशी व्याल्यानंतर मी 1 महिन्यानंतर लगेच पहिल्या माझालाच भरवतो आणि मग माझी जनावरं 8-8 महिने दूध देतात. 9 आणि 10 2च महिन्याचा भाकड काळ राहतो आणि लगेच 2 महिन्यानंतर परत त्या दुधाखाली येतात. सांगायचं तात्पर्य काय, एक ह्या दुधाच्या व्यवसायामध्ये जर टिकायला झालं तर एक म्हशीचं वासरू किंवा रिडकू त्याला म्हणतो आपण, मग तो नर असू दे मादे असू दे, ती मारायची नाही आणि पहिला मास सोडायचा नाही. ही संकल्पना ज्या गोठ्यामध्ये तेच गोठे यशस्वी आहेत. आणि म्हशी व्याल्यानंतर 3-3 4-4 5-5 महिने दुधाचा जो पीक पिरियड असतो तो संपून गेल्यानंतर ती जनावरं दुधामध्ये 100% उतरत नाहीत. 100% मालक लॉस जातो आणि मग भाकर काळ वाढतो, मग गाबी नाही आणि दूध बी नाही अशी संकल्पना होते आणि जनावर मग कापायला जातं. तर हे सगळं तुम्हाला कमी करण्यासाठी तुम्हाला ह्या पद्धतीनं काम करावं लागेल. धन्यवाद.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच Great Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीवरही क्लिक करा.